कामगारांची भयानक तळमळ, कारखान्याचा बारीक अभ्यास आणि या अभ्यासातून नेता बनायचं स्वप्न उराशी बाळगून आंदोलनातून राजकीय करिअरला आकार देण्याचं काम किरण घोडके यांनी केलं. मात्र आज याच कामगार नेत्यांनी खंडणी मागत स्वतःचं राजकीय अस्तित्व कसं संपवलं हेच आजच्या व्हिडिओतून दाखवणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. खरं तर किरण घोडकेच्या नेतेगिरीसाठी दस्तूरखुद्द आमदार अभिजित पाटील यांनीच प्रोत्साहन दिलं होतं आणि त्याला घडवलं देखील होतं. त्यामुळे त्यांनीच विषारी कोबरा पाळल्याचं बोललं जातंय आणि हा अखेर त्यांनाच ढसला. याच किरण घोडके यांनी विठ्ठलच्या कामगारांच्या थकीत वेतनासाठी पुण्याच्या साखर आयुक्तालयासमोर मोठं आंदोलन सुरू केलं आणि या आंदोलनातून विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह संचालकांना घाम फोडला होता. काही दिवसामध्ये या आंदोलनात किरण घोडके यांची तब्येत खालावली, तेव्हा आमदार अभिजित पाटील यांनी तात्काळ तडजोड करत कामगारांचे प्रश्न मार्गी लावत उपोषण संपवले. ही झाली दिसणारी बाजू. मात्र हे उपोषण सुरू करायला माड्यांच्या शिंदेंची रसद असल्याची चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे उपोषण करण्यासाठी घेतलेल्या पैशापासून झालेली सुरुवात अर्धनग्न होण्यापर्यंत झाली. त्यामुळे हे आंदोलन म्हणजे आमदार अभिजित पाटील यांच्या कार्यावर लागणारे शिंतोडे मानले जाते. त्यामुळे हे आंदोलन थांबवण्यासाठी फिल्डिंग लागली होती. तेव्हा अभिजित पाटील यांच्या टीमला किरण घोडके यांच्या अर्थपूर्ण वाटाघाटीला यश आलं आणि आंदोलन थांबवून कामगारांना थकीत रकमा देण्याचं काम सुरू झालं होतं. मात्र किरण घोडके हा पंढरपूर तालुक्यात तगडा कामगार नेता बनू लागला होता, पण त्याच्या नीतिमत्तेने त्याला तगडा नव्हे तर नागडा नेता बनवला. येणाऱ्या निवडणुकीत आमदार अभिजित पाटील यांच्या विरोधात प्रचार करायचा नाही, त्याच्या विरोधात कोणतंही चुकीचं वक्तव्य करायचं नाही, यासाठी किरण घोडके यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या टीमला तब्बल 1 कोटीची मागणी केली. या दरम्यान आमदार अभिजित पाटील हे शस्त्रक्रियेसाठी परदेशात गेले होते, पण किरण घोडकेला कोटीच्या स्वप्नात दमच निघाला नाही. त्याने सारखे मोबाईलवरून पैशाची मागणी करत होता. त्यावेळी आमदार अभिजित पाटील यांचे निकटवर्तीय नितीन सरडे यांनी ही बाब पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला कळवली.
आणि त्यासाठी खाकीची मोठी फिल्डिंग लागली. पंढरपुरातील नामांकित असणाऱ्या हॉटेल राधेशमध्ये ही डील पक्की झाली. सुरुवातीला 10 लाखाचं टोकन द्यायचं ठरलं होतं. त्यानुसार नितीन सरडेंनी 200च्या सॅगमध्ये 10 लाख भरले आणि CCTV कॅमेरे असणाऱ्या हॉटेलमध्ये वकील असणाऱ्या किरण घोडकेची अर्धनग्न नव्हे तर पूर्ण नग्न करण्याची फिल्डिंग लागली. परफेक्ट टायमिंग करेक्ट कार्यक्रम करत आधीच सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस तैनात होते आणि 10 लाखाची सॅक घेऊन किरण घोडके आनंदात उठले आणि बाहेर जाऊ लागले. पण पोलिसांचा हात त्याच्या गळ्याभोवती पडला आणि त्याला 10 लाखासह पंढरपूर पोलिसांनी अटक केली. त्यामुळे अर्धनग्न आंदोलन करून खंडणी मागणाऱ्या किरण घोडकेला आमदार अभिजित पाटील यांच्या टीमने पूर्ण नागडा केला आणि त्या जगासमोर त्याची सत्यता आणून दिली. यातून एक गोष्ट नक्की समोर येते, ती म्हणजे विठ्ठल कारखान्याचं वाईट करणाऱ्याचं वाईट होतं हे नक्की.